सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD NEWS MARATHI.
निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला विजयाचा शिल्पकार राहील.
फक्त भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षच जिंकेल. हे बाकीचे सगळे रडणारे, भेकलणारे, खोटं बोलणारे, E V M वर आरोप करणारे, मतदार यादीत चुका आहे सांगणारे, हे सगळेजण झोपणार आहे.
कुठेतरी गळा दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. या अनुषंगाने आम्ही रस्त्यावर उतरणार हे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे.
आता ते ओरडणारच आहे ना. लोकशाहीचा गळा तर त्यांनी दाबला होता एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आणीबाणी लावली होती. आणि आपण जर हारलो तर लोकशाही हारली म्हणतात, हे जर जिंकले तर लोकशाहीचा विजय आहे असं म्हणतात. मग आता केरळमध्ये, कर्नाटकमध्ये काँग्रेस जिंकली तर तो लोकशाहीचा विजय आहे म्हणतात, आणि महाराष्ट्रात हारली तर लोकशाही हारली म्हणतात. यशोमती ठाकूर असो किंवा काँग्रेसवाले असो, कसा लोकांचा गळा दाबत होते आणि गळा दाबून कसं लोकांना लुटत होते हे सगळ्या जनतेला आता माहीत झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं लोकशाहीचा गळा नाही, यांचा गळा दबून राहिला आहे आणि त्याच्यामुळे याचा जीव खा खालीवर खालीवर होऊन राहिला.
निवडून आलो तर E V M machine चांगली आहे, पडलो तर भाजप जबाबदार आहे. वा रे वा! महाविकास आघाडी राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी दिले प्रत्युत्तर. नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीच्या घोषणा होणे, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आयोगावर ताशेरे वळणे या अनुषंगाने MAHARASHTRA NAD MARATHI न्यूजचे संपादक यांनी राज्यसभेचे खासदार अनिलजी बोंडे यांच्याशी साधला संवाद. त्यांनी यावेळी संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे खासदार व काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांच्याविषयी संपूर्ण ताशेरे ओढले. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय होईल यावेळीच ते बोलत होते. पाहूया सत्य आहे तरी काय.
लोकशाहीचा कुठेतरी गळा दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. या अनुषंगाने आम्ही रस्त्यावर उतरणार हे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे.
आता ते ओरडणारच आहे ना. लोकशाहीचा गळा तर त्यांनी दाबला होता एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा आणीबाणी लावली होती. आणीबाणी लावली होती तेव्हा सगळ्यांना जेलमध्ये टाकलं होतं, त्याचा अर्थ लोकशाहीचा गळा दाबला होता. आणि यशोमती ठाकूर असो किंवा काँग्रेसवाले असो, कसा लोकांचा गळा दाबत होते आणि गळा दाबून कसं लोकांना लुटत होते हे सगळ्या जनतेला आता माहीत झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं लोकशाहीचा गळा नाही, यांचा गळा दबून राहिला आहे आणि त्याच्यामुळे याचा जीव खा खालीवर खालीवर होऊन राहिला. आणि म्हणून लोकशाही जिवंत आहे. लोकशाही अतिशय चांगल्या तऱ्हेनं काँग्रेसला हटवू शकते हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या वल्गनात काही अर्थ नाही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला विजयाचा शिल्पकार राहील.
फक्त भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षच जिंकेल. हे बाकीचे सगळे रडणारे, भेकलणारे, खोटं बोलणारे, E V एमवर आरोप करणारे, मतदार यादीत चुका आहे सांगणारे, हे सगळेजण झोपणार आहे.
आपल्यासोबत होते अमरावती जिल्ह्याचे खासदार अनिलजी बोंडे. संपूर्ण महाविकास आघाडीचं जे काही ऋण आहे हे सगळ्यात मोठं लोकशाहीला कुठे दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे, परंतु आपल्यासोबत खासदार साहेबांनी सत्य जो आहे, ज्याप्रमाणे विकासाचे काम केले जात आहे त्या अनुषंगाने संपूर्ण भारतीय जनता पार्टी जनतेपर्यंत पट-, पोहोचत आहे, सगळ्यात महत्त्वाचं कौतुक मानावं लागेल. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Amravati. महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत नगर परिषदच्या निवडणुकाच्या पार्श्व पार्श्वभूमीवर संपूर्ण आयोगांनी घोषणा केलेली आहे, परंतु विरोधकांच्या माध्यमातून संपूर्ण मतदार ही स्वच्छ करण्यात यावी, त्यानंतर निवडणुका घ्याव्या अशा ताशेरे ओढल्या जात आहे. आपल्यासोबत आज अमरावती जिल्ह्यामध्ये माजी अनिल बोंडे साहेब राज्यसभेचे खासदार आहेत, त्याच्यासोबत विचारण्यासारखं आहे, काय सांगशाल?
काल नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि भारतीय जनता पक्ष सातत्यानं पाच वर्ष काम करत असल्यामुळे आणि नेहमी निवडणुकीच्या म्हणा किंवा लोकांच्या सेवेसाठी सज्ज असल्यामुळे तो तयार आहे निवडणुकीसाठी. परंतु विरोधकांचा प्रश्न असा आहे की नाचता येईना अंगण वाकडे, म्हणजे त्यांना निवडणुकीला समोर जाण्याची हिंमत नाही किंवा त्यांना हा विश्वास आहे की आपण ही निवडणूक हारणारच आहोत आणि त्याच्यामुळं त्यांनी फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं, संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. पहिल्यांदा म्हणायचे की ई व्ही एम खराब हो खराब असते, ई व्ही एममध्ये गडबड करतात. आता ई व्ही एमवर त्यांचा विश्वास वाढला, आता म्हणतात की मतदार यादी सदोष आहे आणि मतदार यादी सदोष आहे तर याच मतदार यादीवर लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे जास्त लोक निवडून आले. भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याच उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला. त्याच मतदार यादीवर विधानसभेची निवडणूक झाली ज्याच्यामध्ये त्यांना मात खावी लागली, कारण की लोकांना माहीत झालं की हे खोटे बोलणारे लोक आहे. आणि त्याच यादीवर आता ही निवडणूक होते.
राज्य माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी सुद्धा आपलं व्हिडिओ दाखवून सगळ्यांना हे केलं आहे.
या माजी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांना जेव्हा बळवंत वानखडे निवडून आला तेव्हा तीच मशीन चांगली वाटत होती, तीच मतदार यादी चांगली वाटत होती आणि काही एरियामधून भराभर भराभर मतदान निघत होतं तेव्हा तिला ते गोड वाटत होतं. पण स्वतः जेव्हा पडली, म्हणजे बळवंत निवडून आला पण यशोमती गेली, तेव्हा तीच मशीन आणि तीच मतदार यादी तिला जाचायला लागली आणि त्याच्यामुळं हार पचवता येत नाही या लोकांना. या लोकांना जनतेचा विश्वास विश्वास संपादन करता येत नाही आणि आपण जर हारलो तर लोकशाही हारली म्हणतात, हे जर जिंकले तर लोकशाहीचा विजय आहे असं म्हणतात. मग आता केरळमध्ये, कर्नाटकमध्ये काँग्रेस जिंकली तर तो लोकशाहीचा विजय आहे म्हणतात आणि महाराष्ट्रात हारली तर लोकशाही हारली म्हणतात. त्याच्यामुळे हे सगळे सोंगाडे आहे, हे सगळे सोंग करणारे आहे, खोटं बोलणारे आहे, स्वतःची हार पचवू शकत नाही. आणि आता जेव्हा हार होणार आहे तर त्याच्यासाठी काही ना काही अगोदरपासून नाट लावायचा.
एवढंच काम त्यांच्या हातात राहिलं आहे.
सत्यासाठी आमची धडपड. MAHARASHTRA NAD NEWS मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.